नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
त्याचं असं झालं की कडेगाव तालुक्यातील शिरगाव या गावात आज ग्रामसभा संपन्न झाली. विषय गाजला तो दारू परवान्याचा. ग्रामस्थ एका बाजूला तर पदाधिकारी एका बाजूला. देशी दारूच्या दुकानाचा परवाना द्यावा अशी मागणी काही लोकांनी केली होती, पण गावातील ग्रामस्थांनी परवाना देऊच नये असा निर्णय घेतला. ग्रामसभेत चांगलीच खडाजंगी झाली. दोन्ही गटाचे लोक आमने सामने आले. सरपंचाचा परवाना द्यावा असाच काही सूर होता, पण ग्रामस्थांच्या पुढे काहीच चालले नाही. अखेर ग्रामनिरास होऊन जावे लागले. एकीकडे दारूमुळे कुटुंबाच्या कुटुंबे उद्ध्वस्त झालेली दिसत असताना याला विरोध म्हणून प्रत्येक गावात महिला दारूबंदीवरती आवाज उठवताना दिसत आहेत. मात्र कडेगाव तालुक्यातील शिरगाव गावामध्ये मात्र दारू परवानगी मिळावा म्हणून महिला सरपंचच आग्रही होते. यामध्ये महिला सरपंचांचा काही उद्देश आहे काय असा सवाल होतोय. गाव करील ते राव करू शकत नाही असे म्हणतात ना, असंच काही घडलं आणि शिरगाव ग्रामसभेतील देशी दारूच्या दुकानाचा विषय बारगळला. Bureau report, 7 Star News, Vita.